आठ अ उतारा म्हणजे गावातील एका व्यक्तीच्या मालकीची असलेली एकूण जमीन किती आहे याची एकत्रित माहिती देणारा महसूल दस्तऐवज असतो. याला खाते उतारा असेही म्हणतात. जर एखाद्या व्यक्तीची गावाच्या हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणी किंवा वेगवेगळ्या गट क्रमांकांमध्ये जमीन असेल तर त्या सर्व जमिनीची एकत्रित माहिती या एकाच उतार्यात मिळते. हा उतारा प्रामुख्याने जमीन मालकीची पडताळणी करण्यासाठी, जमिनीच्या महसुलाचा मागोवा घेण्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्था जसे ग्रामपंचायत कर आकारणी करण्यासाठी वापरतात. सात बारा उतारा हा जमिनीच्या विशिष्ट गट क्रमांकाशी संबंधित मालकी, पिकाची नोंद आणि इतर तपशील देतो. तर आठ अ उतारा एकाच मालकाच्या सर्व जमिनीची खातेनिहाय एकत्रित माहिती देतो. यात जमीन मालकाचे नाव, खाते क्रमांक, जमिनीचा सर्वे, गट क्रमांक, जमिनीचे क्षेत्रफळ आणि भरावा लागणारा महसूल म्हणजेच कर यासारखे तपशील असतात. मालमत्ता खरेदी विक्री करताना, बँकेकडून कर्ज घेताना किंवा इतर कायदेशीर प्रकरणांमध्ये सातबाऱ्या उतार्यासोबतच आठ अ उतार्याची मागणीही केली जाते.